सर्वांना राधे राधे. तर आजचा व्हिडिओ आपला म्हणजे फक्त अस्तर आपण टीच कसं करायचं ते परफेक्ट कसं टीच करायचं ते आज आपण पाहणार आहोत. आणि एक कमेंट्स आली होती की आम्ही नवीन शिकतोय आणि अस्तर जोडायचं परफेक्ट अस्तर कसं जोडायचं ते त्याच्यावर व्हिडिओ बनवा. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे ज्यांना नवीन शिकता आहेत आणि अस्तर जोडायला थोडासा प्रॉब्लेम येतो, फिनिशिंग येत नाही अस्तर जोडताना, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की अस्तर म्हणजे जॉईन करताना कसं करायचं एकदम फिनिशिंगमध्ये, कुठं चोळ घोळ आला नाही पाहिजे. या प्रकारे आपण आज हे अस्तर टीच करणार आहोत. तर सुरुवात करणार आहोत अस्तर जोडायला. सर्वात प्रथम आपण पाठीमागच्या भागापासून सुरुवात करूया. हा आहे पाठीमागचा भाग आणि इथून आपल्याला सुरुवात करायची अस्तर जोडण्यासाठी. तर पाहू शकता आता मी हे अस्तर खाली ठेवलेलं आहे आणि हा भाग वरचा भाग जो ब्लाऊजचा भाग आहे तो वर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये डिझाईन असल्यामुळं उलटं सुलटं आहे. जर प्लेन असेल तर तुम्ही म्हणजे पाहायची गरज नाही, पण डिझाईन वगैरे असेल तर तुम्हाला पाहूनच उलटं सुलटं पाहूनच तुम्हाला हे टाकावं लागतं, नाहीतर उलटं सुलटं झालं तर उकलायला खूप वेळ लागतो. त्यासाठी अगोदरच आपण पाहायचं आणि टीच करायला सुरुवात करायची. तर तर पाहू शकता एकदम आता हा जो म्हणजे हे दोरे दोरे आहेत त्याला मी आत टाकते, म्हणजे ते टीपमध्ये जाणार आहे. तो कडक भाग आपण शिलाई मार्जिनमध्ये टाकणार आहोत, नाही तर काय होतं, कडक भाग जर तुम्ही घेतला त्याच्यावर जर टीप मारून तुम्ही तो खूप कडक होतो आणि फिनिशिंग येत नाही. त्याच्यासाठी हा जो कडक भाग आहे तो आपण आतमध्ये टाकायचा आणि या प्रकारे आता याच्यावर आपण दाब टीप द्यायची. सर्वात प्रथम याच्यावर दाब टीप दिली की ब्लाऊजला फिनिशिंग चांगली येते. तर या प्रकारे आता इथं मात्र आपल्याला एकदम परफेक्ट घ्यायचंय, कारण इथं आपल्याला ही वरची टीप येणार आहे. वरची टीप असल्यामुळं आपण एक सारखं घ्यायचं आहे, म्हणजे याला फिनिशिंग येते ब्लाऊजला, वाकडं तिकडं होऊ द्यायचं नाही. मशीन तुमची त्याच अंतरावर चालली पाहिजे, जशी तुम्ही सुरुवात केली तशी शेवटपर्यंत टीप यायला पाहिजे.
या प्रकारे. आणि अस्तर जोडताना हे एकदम असा हात मारून घ्यायचा, म्हणजे कुठं जर आपलं घोळ वगैरे पडत असेल तर पडणार नाही. या या पद्धतीने तुम्ही असं एकदम आपलं वर वरच्या साईडला आलं की हात आपण या प्रकारे घ्यायचा, हे असा, म्हणजे जिथं कुठं तुमचा ब्लाऊजला घोळ असेल तो निघून जातो. कारण तुम्ही नवीन शिकताय त्याच्यामुळे ज्या आयडिया असतात अस्तर टीच करायच्या त्या तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यामुळं नक्कीच समजेल. आता हे पहा, हे जो एक्स्ट्रा भाग आहे तो आपण आता कट केलेला आहे एकदम फिनिशिंगने. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत, कारण सुरुवात तुमची चांगली झाली की ब्लाऊज चांगलं फिनिशिंग येते. त्यासाठी तुम्हाला या प्रकारे अशाच प्रकारे अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता आपलं अस्तर बरोबर जॉईंट झाले की नाही ते आपण कसं करणार, तर काय करायचं, हा जो हात आहे तो आपण असा फिरवायचा आणि इथं आपण हात फिरवल्याच्या नंतर इथं जर एखादी अशी मोठी जर रिंकल्स किंवा घडी आली पाहू शकता, या ठि या ठिकाणी जर तुमच्या आपण असा हात फिरून घेतला आणि इथं जर आपली घडी तयार झाली तर तुमच्या ब्लाऊजला नक्की शंभर टक्के चोळ येणार आहे. तर तुम्ही या प्रकारे अस्तर जोडून कसाही हात फिरवला तरीही तुमच्या ब्लाऊजला चोळ येणार नाही, जर असं प्लेन अस्तर जोडलं तर. तर ही ट्रिक्स वापरायची आणि अस्तर जोडून झाल्यावर या प्रकारे आपण असा हात फिरून पाहायचा सगळीकडं, म्हणजे आपल्याला समजतं की आपलं ब्लाऊज म्हणजे अस्तर परफेक्ट झालेलं आहे. वरचं आणि खालचं अस्तर आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट आलेलं आहे हे समजून घ्यायचं. कारण हे पहा, आपण कसाही हात फिरवला तर इथं अशी घडी तयार होत नाही. बघा, ही अशी घडी तयार झाली की समजायचं ब्लाऊजला चोळ येणार आहे.
तर या प्रकारे आपण हे आणि अस्तर जोडून झालं की आपण हे एकावर एक ठेवायचं आणि हा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण असा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे एकसारखं ब्लाऊजचं फिनिशिंग फिटिंग एक कमी एक जास्त अजिबात होत नाही. तर या प्रकारे परफेक्ट आपण हे अस्तर आपली पाठीचा भाग तयार झालेला आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे कारण अस्तर आपण जॉईन करतोय, व्यवस्थित समजून उमजून जॉईन करतोय, त्याच्यामुळं अस्तर आणि एक एकच पार्ट मी दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की तुम आपलं अस्तर म्हणजे कसं जोडायचं, कारण वेळ पण भरपूर लागेल डबल डबल दाखवायला. तर आपण या प्रकारे एक एकच पार्ट मी तुम्हाला जोडून दाखवतो आणि ते कसं जोडायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि असाच तुम्हाला नवीन शिकताना शिकत आहात, शिकत असताल, शिकणार आहात तर या प्रकारे तुम्हाला ट्राय करायचं आहे परफेक्ट अस्तर जोडण्यासाठी, कारण बेसिक हे खूप महत्त्वाचं आहे, परफेक्ट यायला पाहिजे तरच पुढचं पण परफेक्ट येतं. पाहू शकता या प्रकारे. आणि अस्तर जोडत असताना हे असा हात मारून घ्यायचा, तर या प्रकारे पाहू शकता. कसंही तुम्ही हात फिरवला तरी पण आपला कुठंच घोळ येणार नाही. असं पाहू पाहिलं तरी पण एकदम अस्तर आपलं एकदम परफेक्ट जोडलेलं आहे. हे हे पाहू शकता. हे पहा, कसाही हात फिरवला तरी कुठंच असं रिंकल्स येत नाही. नाहीतर काय होतं, तुम्ही जर व्यवस्थित अस्तर जोडलं नाही तर ब्लाऊजला घोळ येतो. असं व्यवस्थित ठेवायचं.
तर या प्रकारे तर हा फ्रंटसुद्धा आपला एकदम परफेक्ट जोडला गेलेला आहे. आणि बऱ्याच ताईंचा मला म्हणजे मेसेज येतो, कमेंट्स येतात की ताई तुम्ही ऑनलाईन क्लासेस घ्या. तर प्लीज तुम्ही, मी एवढे परफेक्ट व्हिडिओ टाकत असते की तुम्हाला जे क्ला क्लासमध्ये जे शिकवत नाही ते मी सगळं तुम्हाला एकदम परफेक्ट शिकवते. तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत चला, फ्रीमध्ये शिका ब्लाऊज. आणि तुम्हाला काही समस्या येत असेल तर तुम्ही नक्की मला विचारत चला. तुमच्यासाठीच हे व्हिडिओ आहेत. एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कोणतंही तुम्हाला ब्लाऊजमध्ये कोणतंही काहीही नडलं तरीही विचारा, कारण सव्वीस वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवातूनच मी तुम्हाला सांगत आहे की ब्लाऊज कसं असावं, कटिंग कशी असावे, अस्तर टीच कसं करावं, या गोष्टी मी सगळ्या तुम्हाला सांगत असते. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि जे तुम्हाला प्रॉब्लेम येतात तुम्ही ते विचारत चला. आता आपलं क्रॉसपट्टी या प्रकारे आपण ही क्रॉसपट्टीला जी दाब शिलाई देतो ती अस्तरकडनं यायला पाहिजे, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता. आणि ही जी फिनिशिंगची शिलाई आहे ती आपण ही वरून येणार आहे. आणि शिलाई घेताना मात्र जशी आपण सुरुवात केली तसंच आपला शेवट व्हायला पाहिजे, म्हणजे एका लाईनीत कमी जास्त अजिबात नाही. तर या प्रकारे पाहू शकता एकदम परफेक्ट. आता आपलं आहे बाही, बाहीला जॉईंट आहे, एक साईडला जॉईंट आहे पाहू शकता.
कारण ब्लाऊज फिफ्टी टू साईजचं ब्लाऊज आहे, त्यामुळं या ब्लाऊजला खूप मोठा असा जॉईंट आहे एक साईड, तर आपण जॉईंट देऊया. आणि याला स्टोन पण आहेत, हे स्टोन काढूनच आपण हे जॉईंट द्यायचा, नाही तर मशीन खराब होते. हे काचेचे असल्यामुळं आपण याला फोडू शकतो, नाहीतर टिकले असल्या तर आपल्याला हाताने काढावं लागतात. आणि जवळजवळ पंधरा दिवस झाले एकही व्हिडिओ टाकलेला नाही, कारण तब्येत ठीक नव्हती त्यामुळं. आता मात्र इथून पुढं नेहमी व्हिडिओ टाकत राहू. मोठं ब्लाऊज असल्यामुळं खूप परेशानी होती, कपडा कुठून काढावं काय करावं काहीच कळत नाही. तर या प्रकारे आपल्याला हा जॉईंट मिळाला आहे. आणि बाहीचा जॉईंट ज्यावेळेस आपण देतोय त्यावेळेस आपल्याला शिलाई मार्जिन जी आहे ती जास्त ठेवायची आहे, कारण नेमकं आपलं काय होतं तिथंच ब्लाऊज उकललं जातं, त्यासाठी मार्जिन जास्त ठेवायची आणि एकदम बारीक अशी शिलाई द्यायची, म्हणजे तिथून अजिबात उकलत नाही. या प्रकारे आता हे मलाच दिसत नाही तर तुम्हाला अजिबातच दिसणार नाही. एकदम बारीक, एकदम जिथून आपली टीप आलेली आहे त्याच टीपमध्ये आपण ही शिलाई दिलेली आहे. फिफ्टी टू म्हटलं की दीड मीटर अस्तर लागतं. तर या प्रकारे तर जिथं जिथं आपले स्टोन आलेले आहेत तिथं आपल्याला अगोदर आपण हे फोडून घ्यायचे, नाही तर जुकी मशीन आहे याची जर फिटिंग जर म्हणजे सेटिंग जर उतरली तर त्या लोकांनाच बोलावं लागतं, आपल्याला तर काही जमत नाही. त्याच्यासाठी आपण सुरुवात चांगली करायची.
कुठं स्टोन वगैरे राहिला नस आहे का पुन्हा पुन्हा आपण चेक करायचं, नाहीतर ह्या मशीनची सेटिंग उतरली की खूप अवघड जातं. आणि नेहमी अस्तरची दाब टीप जी आहे ती आपण नेहमी अस्तरवर ठेवायची, कपड्यावर नाही. आणि हे या प्रकारे, कारण आपण एकदम जपून मशीन चालवलं, कारण खाली स्टोन आहेत. आता हे खाली आपण हे पाहत पाहत आपण ही टीप मारणार आहोत, कारण ह्याला खाली स्टोन आहेत. एकही आपला सुईच्या खाली येणार नाही याची आपण काळजी घ्यायची. तर या प्रकारे आपलं हे जोडून झालेलं आहे.
तर ही असं आपली बाही जॉईन करून घेतलेली आहे, एकदम परफेक्ट पाहू शकता. कसाही आपण हात फिरवला तरी पण आपलं अजिबात आपल्याला कुठं अशी क्रिंकल्स तयार होत नाहीत. पाहू शकता या पद्धतीने आपण हे अस्तर परफेक्ट जोडून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा याच प्रकारे अस्तर जोडून घ्यायचं आहे, पाहू शकता. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि अजून कशावर व्हिडिओ पाहिजे आहे ते पण सांगा, म्हणजे लवकर त्याच्यावरच व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्या तुमच्या समस्या आहेत त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर या प्रकारे आपलं अस्तर जॉईन झालेलं आहे एकदम परफेक्ट, कारण मी हे अगोदरच तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे परफेक्ट.